यूट्यूब स्टार बनण्याचं स्वप्न आहे का? चला तर आज ते स्वप्न पूर्ण करूया. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला गुगल अकाउंटची गरज आहे. अजून अकाउंट नाही? Accounts dot Google dot com वर जा आणि साइन अप करा. आधीच अकाउंट आहे तर लॉग इन करा. आता यूट्यूब डॉट कॉम वर जा किंवा ॲप उघडा. वरच्या उजव्या कोपऱ्यात तुमच्या प्रोफाईल आयकॉनवर क्लिक करा आणि तुमचे चॅनेल निवडा. तुमच्या माहितीचे ते सेट करण्यासाठी सूचनांचे पालन करा. आता तुमच्या चॅनेलला एक व्यक्तिमत्व द्या. प्रोफाईल फोटो, बॅनर प्रतिमा आणि अबाउट टॅबमध्ये आकर्षक वर्णन जोडा. तुमचा पहिला व्हिडिओ अपलोड करण्याची वेळ आली आहे. कॅमेरा आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओ अपलोड करा निवडा आणि शीर्षक, वर्णन आणि टॅग भरा. कीवर्ड्सचा ऑप्टिमाइज करा आणि प्लेलिस्ट तयार करा. शेवटी तुमच्या चॅनेलची लिंक सोशल मीडियावर शेअर करा आणि व्हिडिओ येत राहू द्या.
जर तुम्हाला पण अशीच व्हिडिओ बनवायची असेल तर आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा बनवायचा याची संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर कॉमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.